सुद्धा आपण ज्या वेळा निवडून यायच्या अगोदर सुद्धा आपण अपक्ष होतो, निवडून आलो त्यावेळेला बी अपक्ष आहे, आज बी अपक्ष आहे आणि उद्या बी आपण अपक्षच आहे. त्यामुळं कोण कुणाचं सरकार येतंय याच्यापेक्षा आमच्या तालुक्याला काय मिळते, आमच्या लोकांच्या गरजा काय आणि त्या गरजा पूर्ण होणार आहेत का नाही ह्याच्याशी बांधिलकी ठेवून आपण काम करण्याचा प्रयत्न <clears throat> गेल्या चार साडेचार वर्षामध्ये करण्याचा प्रयत्न केला आणि निश्चितपणे चांगल्या पद्धतीचं यश जवळजवळ सोळा सतराशे कोटी रुपयेचा फंड या सगळ्या ह्या तालुक्यामध्ये आणला आहे. अजूनसुद्धा जे तीन चार महिने आहेत त्या तीन चार महिन्यामध्ये दोन हजार कोटीचं आपलं जे आपलं टार्गेट आहे ते दोन हजार कोटीचं टार्गेट आपल्याला इथनं पुढच्या काळामध्ये म्हणजे ह्या पाच वर्षाच्या कार कारकिर्दीमध्ये या तालुक्याच्या विकासासाठी म्हणून आपल्याला <clears throat> आणायचे आहे आणि त्यासाठी म्हणून निश्चितपणे जे जे करायला लागेल ते करण्याची भूमिका ही निश्चितपणे केली आहे. मगाशी डॉक्टर आतिक पटेलांनी या ठिकाणी उल्लेख केला, रस्त्याचा उल्लेख केला, विशेषतः रस्त्याचं काम खरं म्हणजे हा सगळा अंडरग्राऊंड ड्रेनेज योजना जी आपली मंजूर होती त्याला अनेक लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीनं ती योजना कशी होता कामा नये, एक पाणी पुरवठ्याची योजना आणि एक अंडरग्राऊंड ड्रेनेज योजना ही कशी होता कामा नये ह्यासाठी बऱ्याचशाच लोकांनी अनेक लोकांनी प्रयत्न केले. जरी आणि काय उलटं सुलटं जरी केलं असलं तरीसुद्धा ते सरळ कसं करायचं याचा अनुभव आपल्याला बऱ्यापैकी असल्यामुळं त्याचंसुद्धा काम झालं. आणि कालच त्याचीसुद्धा जे आपण जे टेंडर काढलेलं होतं त्याला राज्य शासनाची मान्यता, कारण मोठं टेंडर असल्यामुळे त्याला राज्य शासनाची टेंडर उघडल्यानंतर जी मान्यता घ्यायला लागते ती मान्यता कालच त्याला राज्य शासनाने दिली आणि आता डायरेक्ट त्याचं काम चालू व्हायला काहीसुद्धा अडचण राहणार नाही. येणाऱ्या आठ पंधरा दिवसामध्ये प्रत्यक्षामध्ये त्याचं काम चालू होईल आणि जसं काम चालू होईल तो कॉन्ट्रॅक्टरसुद्धा अतिशय मोठा कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यानं जवळपास रोजचं जवळपास दोन किलोमीटर रोजचे रो अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम हे पूर्ण करतो म्हणून सांगितलं आहे. आणि जसं दोन किलोमीटरचं काम पूर्ण करेल तसं रस्त्याचं रिपेरीचं काम हे त्याच्याबरोबर संघ चालू होणार आहे. त्यामुळं एकंदरीत लोकांना कशात कमीत कमी अडचणी <clears throat> या अंडरग्राऊंड ड्रेनेजमुळं कसं होतील या दृष्टीनं निश्चितपणे प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला. मगाशी <clears throat> या ठिकाणी उल्लेख झाला समाजाच्या एकंदरीत सगळ्या परिस्थितीवर. परवासुद्धा आपण झालेलं आपण सगळी परवाची परिस्थिती आपण बघितली. एकंदरीत विशाळगडचं सगळं प्रकरण असेल किंवा बाकीच्या इतर सगळं प्रकरण असेल, ज्या लोकांच्यावर आपण विश्वास ठेवला, विश्वास ठेवून सगळे सहकार्याची भूमिका घेतली. मी सुद्धा ह्या लोकसभेच्या निवडणुकीत शांत बसलो, कोणाला काही कधी सांगितलं चर्चा कधी नाही, आपली मी गाठसुद्धा आमची झाली नाही. पण निश्चितपणे त्या सगळ्या परिस्थितीमध्ये जी परिस्थिती त्यावेळेला तयार झाली होती त्या परिस्थितीमध्ये आपण सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं काही लोकांना मदत करायची भूमिका घेतली. पण तीच लोकं जर एका बाजूला वेगळ्या पद्धतीची भूमिका जर निवडणुकीत आल्यानंतर सुद्धा घेत असतील तर ते सुद्धा चित्र काय फारसं चांगलं आहे अशा पद्धतीची परिस्थिती नाही. पण बाहेर काय होतं ह्याच्यापेक्षा सुद्धा आपण आपला तालुका हा पुरोगामी विचाराचा तालुका आहे. देशभक्त रत्नाप्पा कुंभार असतील, सावे पाटील असतील, शामराव पाटील असतील, बाळासाहेब माने असतील, यांनी एक वैचारिक बैठक आपल्या या तालुक्याला दिली आहे. प्रत्येक वेळा ज्या ज्या वेळा जातीपातीचा विषय ज्या वेळा निर्माण होईल, ज्या वेळा मिरजेची मगाशी या ठिकाणी मिरजेच्या दंगलीचा उल्लेख झाला, मिरजेची दंगलसुद्धा ज्या वेळा झाली गणपतीच्या काळामध्ये त्यावेळा सगळीकडे त्याचा उद्रेक सगळीकडे झाला त्याचा पद्धतीने. पण एकमेव जयसिंगपूर शहर हे असं शहर होतं की ज्या गावामध्ये अतिशय शांतता होती आणि कुठेही कधी बंद झालेलं नाही. फक्त एकच दिवस जयसिंगपूर शहर बंद झालं होतं, दुसऱ्या दिवशीपासून जयसिंगपूर शहर हे चालू राहिलं. म्हणजे ह्या तालुक्यामध्ये सर्व या शहराचं जे वैशिष्ट्य आहे की ह्या तालु ह्या गावामध्ये अशी कोणाची मक्तेदारी नाही की बाबा मी ह्या समाजाची मक्तेदारी आहे किंवा ह्या समाजाची ही गल्ली आहे आणि त्या समाजाची ही गल्ली आहे. इथं प्रत्येक समाजाचा माणूस एकाच गल्लीत दहा दहा समाजाच्या वेगवेगळ्या समाजाचे वेगवेगळ्या भिन्न विचार म्हणजे आचार असलेली, धर्म धर्म असलेली, वेगवेगळे धर्म असलेली, वेगवेगळ्या जाती पंथाची लोकं एका गल्लीत इथं गुन्ह्या गोविंदानं राहायची जी परंपरा गेली एकशे पाच एकशे दहा वर्षाची आपल्या या जयसिंगपूर शहराची आहे, ती कायमपणे ठेवण्याचा प्रयत्न त्या काळामध्ये सुद्धा झाला. तिथून पुढच्या काळामध्ये सुद्धा अशा अनेक गोष्टी अनेक इथं भविष्य काळामध्ये ज्या ज्या वेळा निवडणुका आणि आता हे तर काळ हा निवडणुकीचा काळ आहे, येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये विधानसभा निवडणूक आहे, त्याच्यानंतर जिल्हा परिषद आहे, जिल्हा परिषदेनंतर <clears throat> panchayat समिती, नगरपालिका आहे, नगरपालिकेनंतर ग्रामपंचायतीच्या निवडणुका, अशा अनेक निवडणुका आता ह्या सगळ्या लागणार आहेत. आणि ह्या निवडणुकीमध्ये काही लोकांना राजकीय भांडवल मग ते जाती जातीमध्ये मतभेद निर्माण करणं आणि त्याचा कुठंतरी प्रत्येकाला फायदा मिळतोय का काय अशा पद्धतीची भूमिका ही भविष्य काळामध्ये सुद्धा घडणार हे नक्की आहे. पण हे घडत असताना सुद्धा आपण आपल्या पद्धतीनं आपण सावध असणं आणि आपण त्यापासून <clears throat> अलिप्त कसं आपल्याला राहता येईल या दृष्टीनं आपण सुद्धा प्रयत्न करणं ही आपली जबाबदारी आहे. आणि जर हे करायचं असेल तर आपली सुद्धा आपण सुद्धा संघशक्तीनं एकत्रितपणानं आपण राहणं हे सुद्धा आपण तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण आपल्या आपल्या जर मतभेद असले तर मग लोकांना त्यात बोट घालायला अशी संधी मिळते आणि ती संधी आपण द्यायची नाही. आपण सर्वांनी एकसंघ राहून एकंदरीत <clears throat> जी आजपर्यंतची जी परंपरा आपल्या या शहराची तालुक्याची आपण जी जपलेली आहे तीच पुढच्या काळामध्ये जपण्याचा आपण प्रयत्न करूया अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा ज्या ज्या वेळा समाजाला मग आता या ठिकाणी की कुरुंदवाडचा सुद्धा उल्लेख केला, कुरुंदवाडला जवळपास दोन कोटी रुपयाचं काम आता आपण <clears throat> ईदगाह हॉलचं तिथं सुद्धा आपण एक ईदगाह हॉल करतोय, तिथं सुद्धा दोन कोटीचं काम आता प्रत्यक्षात चालू आहे. त्याला पन्नास लाख रुपये कमी पडले तर पलीकडची जागा सुद्धा आता आपण आता विकत घेतोय. ती विकत लोकवर्गणीतनं काही गोळा करायचा आपला आपण एक संकल्प केला आणि त्यातनं लोकवर्गणीतनं जागा घेऊन ती हॉल आणि अधिक मोठा कसं होईल आणखीन दोन कोटी रुपये देऊन, कारण आपल्या जयसिंगपूरपेक्षा कुरुंदवाडला समाज आपला.